नमस्कार. आज आपण पाहणार आहोत भारताच्या उच्च शिक्षण क्षेत्रात होणाऱ्या एका खूप मोठ्या बदलाविषयी. खरं तर स्वातंत्र्यानंतरचा हा सर्वात मोठा बदल ठरू शकतो. चला मग जाणून घेऊया त्या विधेयकाविषयी जे हे सगळं घडवू शकतं.
तर भारत सरकारने उच्च शिक्षण प्रणालीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणणारं एक विधेयक सादर केलंय. पण प्रश्न हा आहे की सरकारला नेमकी कोणती समस्या सोडवायची आहे? असं काय चुकलंय की एवढा मोठा बदल करण्याची गरज पडली? बरं, याच प्रश्नाचं उत्तर आहे विकसित भारत शिक्षा अधीक्षण विधेयक 2025. या विधेयकाचा मुख्य उद्देश काय आहे? तर सध्या ज्या अनेक नियामक संस्था आहेत त्यांची गुंतागुंतीची रचना बदलून त्या जागी फक्त एकच संस्था आणायची. आणि हो, हे सगळं 2020च्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसारच आहे.
एक गोष्ट स्पष्ट आहे, हा काही किरकोळ बदल नाहीये. हे म्हणजे देशभरातल्या विद्यापीठांना नियंत्रित करणाऱ्या संपूर्ण नियामक चौकटीची एक प्रकारे नव्याने उभारणी आहे.
तर या विधेयकाचा केंद्रबिंदू आहे विकसित भारत शिक्षा अधीक्षण म्हणजेच VBSA. ही एक नवी संस्था स्थापन करण्याचा प्रस्ताव आहे आणि ही एकच संस्था UGC, AICTE आणि NCTE सारख्या सध्याच्या अनेक संस्थांची जागा घेणार आहे. म्हणजे अनेक संस्थांऐवजी फक्त एकच नियामक संस्था.
पण मग प्रश्न उरतोच की एवढ्या मोठ्या बदलाची गरज नेमकी का पडली? चला, सध्याच्या व्यवस्थेमध्ये नेमक्या काय अडचणी आहेत त्यावर एक नजर टाकूया.
म्हणजे बघा, सध्याची जी सिस्टीम आहे ना, ती खूप विखुरलेली आहे. अनेक संस्था आहेत आणि बऱ्याचदा त्यांची कामं एकमेकांमध्ये गुंतलेली असतात. यामुळे काय होतं तर गोंधळ वाढतो, लाल फितीचा कारभार म्हणजेच नोकरशाही वाढते आणि मग शैक्षणिक गुणवत्तेपेक्षा कागदपत्रांची पूर्तता करण्यावरच जास्त भर दिला जातो.
आणि गंमत म्हणजे ही काही नवीन गोष्ट नाहीये. खरं तर याच सगळ्या समस्या दूर करण्यासाठी 2020च्या राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये एकाच कार्यक्षम नियामक संस्थेची शिफारस करण्यात आली होती.
तर मग यावर उपाय म्हणून जी नवीन संस्था प्रस्तावित आहे ती नक्की कशी काम करणार आहे? चला ते पाहूया.
आता ह्या नव्या संस्थेची रचना फारच इंटरेस्टिंग आहे. असं नाहीये की ही फक्त एकच मोठी संस्था असेल. नाही, ह्या एका संस्थेअंतर्गत तीन स्वतंत्र परिषदा असतील. आणि हे का? तर कामांमध्ये कोणताही गोंधळ होऊ नये आणि हितसंबंधांचा संघर्ष टाळता यावा यासाठी ही रचना केली गेली आहे.
आणि इथे अधिकारांचं विभाजन किती स्पष्टपणे केलं आहे बघा. एक परिषद असेल जी फक्त नियम आणि परवानग्यांवर काम करेल, दुसरी परिषद असेल जी गुणवत्ता आणि रँकिंगवर लक्ष देईल आणि तिसरी परिषद फक्त शैक्षणिक दर्जा आणि अभ्यासक्रमावरच लक्ष केंद्रित करेल. एकदम स्पष्ट विभागणी.
आता ही नवी सिस्टीम कोणाकोणाला लागू होणार? तर जवळजवळ सगळ्याच उच्च शिक्षण संस्थांना, म्हणजे केंद्रीय आणि राज्य विद्यापीठं, डीम्ड युनिव्हर्सिटीज, IIT, NIT, संलग्न महाविद्यालयं, अगदी ऑनलाईन आणि डिस्टन्स लर्निंग संस्थांना सुद्धा.
फक्त काही अपवाद आहेत, जसं की मेडिकल, कायदा, नर्सिंग आणि फार्मसी शिक्षण, कारण त्यांच्यासाठी आधीपासूनच स्वतंत्र नियामक परिषद आहेत.
अर्थात जेव्हा एवढा मोठा बदल होतो तेव्हा वाद आणि चर्चा तर होणारच. या विधेयकाने सुद्धा अधिकार आणि नियंत्रणावरून एक मोठी चर्चा सुरू केली आहे.
आणि नवीन नियमांचं पालन झालं नाही तर? तर त्यासाठी या विधेयकात खूपच कडक दंडाची तरतूद आहे. म्हणजे बघा, परवानगीशिवाय जर एखादं विद्यापीठ चालवलं गेलं तर त्यांना 2 कोटी रुपयांपर्यंतचा दंड ठोठावला जाऊ शकतो.
तर हा वाद थोडक्यात असा आहे. एका बाजूला सरकारचं म्हणणं आहे की यामुळे नोकरशाही कमी होईल, कार्यक्षमता वाढेल आणि गुणवत्ता सुधारेल. तर दुसऱ्या बाजूला टीकाकारांची चिंता वेगळीच आहे. त्यांचं म्हणणं आहे की यामुळे सगळे अधिकार केंद्र सरकारच्या हातात एकवटतील आणि राज्यांची स्वायत्तता कमी होईल.
तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, समजा हे विधेयक मंजूर झालं तर विद्यार्थी, विद्यापीठं आणि पर्यायाने देशावर याचा नेमका काय परिणाम होईल? काय अपेक्षित आहे यातून?
या विधेयकाची उद्दिष्ट खूप मोठी आहेत. म्हणजे एक प्रकारचा रोडमॅपच आहे हा. पहिला टप्पा, विखुरलेल्या प्रणालीला एकत्र आणणं. दुसरा, फक्त नियमांच्या पालनावर नाही तर खऱ्या गुणवत्तेवर भर देणं. तिसरा, एकाच वेळी अनेक विषय शिकण्याच्या पद्धतीला म्हणजेच मल्टीडिसिप्लिनॅरिटीला प्रोत्साहन देणं. आणि चौथा, अंतिम टप्पा, भारतीय शिक्षणाला जागतिक स्तरावर नेणं.
आणि या सगळ्यामागचा अंतिम उद्देश हाच आहे की भारताला उच्च शिक्षणाचं एक जागतिक केंद्र बनवायचं, परदेशी विद्यापीठांना इथे आकर्षित करायचं आणि भारतीय विद्यापीठांना परदेशात विस्तार करण्यासाठी मदत करायची.
सध्या हे विधेयक संसदीय समितीकडे आहे आणि त्यामुळे एक अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. ही सुधारणा भारतीय विद्यापीठांना खऱ्या अर्थाने जागतिक दर्जा देणारी ठरेल की मग कार्यक्षमतेच्या नावाखाली त्यांच्या स्वायत्ततेचाच बळी घेतला जाईल?